नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथे 31 मार्च 2025ला रमजान ईदच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी एकता पत्रकार संघटनेच्या वतीने मुस्लिम बांधवावर फुलांचा वर्षाव करून त्यांचे स्वागत करण्यात आले आहेत. त्याप्रसंगी अन्सार मौलाना, अध्यक्ष, जामा मस्जिद ट्रस्ट यांचा सत्कार करण्यात आला. रमजान महिन्यात ईद उल फित्र हा सण मोठ्या उत्साहात देशभरात साजरा करण्यात येतो. त्यामुळे समाजासमाजात एकता, बंधुभाव व शांतता राहावी या उद्देशाने एकता पत्रकार संघटनेच्या वतीने मुस्लिम बांधवांचे स्वागत करून त्यांना रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या आहे. त्याप्रसंगी एकता पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष व इतर पदाधिकारी यांची उपस्थिती होती. जनता न्यूज, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज.